Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक - जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीसच्या मुख्याध्यापिका सौ. छाया गोसावी मॅडम यांचा सेवापूर्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. नाशिक मनपा जिजामाता शाळा क्रमांक अठ्ठावीसच्या मुख्याध्यापिका सौ. छाया गोसावी मॅडम आपल्या चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ शैक्षणिक सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने हॉटेल मसाला वन येथे एक सेवा भव्य सेवापूर्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शालेय कुटुंबातील सर्व सदस्य आणि विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस माननीय सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, ज्येष्ठ नगरसेवक माननीय सभागृह नेते सलीम मामा शेख, नगरसेविका दीक्षाताई लोंढे, युवा नेते युवा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अमोलभाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री रामहरी संभेराव, लोकमतचे पत्रकार श्री गोकुळ सोनवणे, सन्मानचे संपादक श्री रवींद्र एरंडे, नाशिक पोलीस हवालदार श्री सचिन जाधव, डीमार्ट सुपरवायझर प्राची माडी, माननीय केंद्र प्रमुख श्री कैलाश ठाकरे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आशाताई साताडे आणि प्रबोधन साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष श्री चंद्रकांत गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर श्री दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख, दीक्षाताई लोंढे यांच्या हस्ते सौ छाया गोसावी मॅडम यांचा शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. सौ छाया गोसावी मॅडम यांचे शैक्षणिक कार्य, त्यांची निष्ठा आणि विद्यार्थ्यांवरील प्रेम याबद्दल सर्व प्रमुख मान्यवरांनी आपल्या भाषणात गौरविले. त्यांनी त्यांच्या कार्यात दिलेले योगदान आणि शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी केलेल्या मेहनतीचे कौतुक केले. शाळेच्या वतीने सेवानिवृत्त विस्तार अधिकारी कल्पना गोसावी, यशवंत जाधव, कविता शिरोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सूत्रसंचालन श्री सुरेश खांडबहाले यांनी केले आणि प्रास्ताविक श्री पुनाजी मुठे यांनी केले. आभार श्री यशवंत जाधव यांनी मानले. कार्यक्रमाला नाशिक मनपा शिक्षण विभागातील मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी तसेच नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ छाया गोसावी मॅडम यांच्या चाळीस वर्षाच्या शैक्षणिक सेवेला दिलेले यश आणि त्यांचे कार्य समाजावर निर्माण केलेले सकारात्मक प्रभाव हे त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही कायम राहील. त्यांच्या आगामी जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
आणि या साथीमध्येच मी आज इथे उभी राहिलेली आहे, नाही तर हा दिवस मला बघता आला नसता. आईची लेक, नवऱ्याची बायको, मुलांची आई, हे अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणींना धीराने, संयमाने मला साथ देण्यासाठी तुम्ही सगळे सावध झाले, सावध ठेवले आणि हा दिवस मी आज बघू शकले.
खरं तर हीच माझी संपत्ती आहे, हेच मी कमवलेलं माझं बळ आहे आणि हा सन्मान आहे. कशाला पाहिजे तो व्यासपीठावरचा सन्मान? हा सन्मान तुम्ही सगळ्यांनी मला दिला आणि हा आयुष्यभर मला टिकेल, भावेल आणि बळ देत राहील उत्तरोत्तर काळामध्ये. आणि हे जे क्षण आहे हे खूप मोठे मोलाचे आहे, खूप महत्वाचे आहे. सगळ्यांनी मला प्रत्येक वेळेला खूप साथ दिलेली आहे आणि या साथीने मी सगळं काम चांगल्या प्रकारे चोखपणे पार पाडत आले आहे. ज्या ज्या वेळेला माझ्या शाळेत अधिकारी येत होते, खूप छान, खूप व्यवस्थित तुमच्या शाळेत काम करणारे शिक्षक खूप मेहनती आहेत. मेहनत करत असताना अनेक अडचणी पण आल्या. खरंच मेहनत.
सचिनजी जाधव साहेब, गायकवाड साहेब, मला सतत ज्यांचं मार्गदर्शन लाभतं असे लोकमतचे गोकुळजी सोनवणे, तसेच दैनिक सन्मानचे संपादक दुसरे माझे मार्गदर्शक आदरणीय रवींद्रजी एरंडे, ठाकरे सर ज्यांनी या ठिकाणी सूत्रसंचलन केलं, खांडबाले सर, आमच्या आईसाहेब, उपस्थित सर्व शिक्षिका बंधू आणि भगिनी, खरं तर नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये ही पहिलीच वेळ असेल शाळेमध्ये केंद्र प्रमुख म्हणून राहिले. आणि गोसावी सर, तुम्ही सहा वर्षापूर्वी केंद्र प्रमुख म्हणून निवृत्त झाला, पण खऱ्या अर्थानं सहा वर्ष गोसावी मॅडमनी तुमची उणीव आम्हाला भासवू दिली नाही. शाळा ही प्रगती पथावर जाणं सर्वात जर मोठं जर योगदान असेल तर त्या शाळेतल्या शिक्षकांचं असतं आणि त्या शिक्षकांना साथ देणं त्या भागातील लोकप्रतिनिधीचा. शिक्षण क्षेत्रामध्ये जर राजकारण आलं, राजकारण केल्या गेलं तर मला वाटतं ती शाळा प्रगतीपथावर कधीही जात नाही. गायकवाड साहेब, सातपूरची जिजामाता शाळा आजही उद्याही नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये या अव्वल क्रमांकाची शाळा राहिल्याशिवाय नाही.
शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं, शिक्षकांनी जे जिव्हाळ्याचं नातं जपलंय त्यामुळं त्या शाळेतील विद्यार्थी घडतोय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.